राज्यात सर्वत्र पालिका निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यात सुद्धा सर्वच नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. सातारा जिल्ह्यातील mahabaleshwar ही नगरपालिका सर्वात जुनी गिरिस्थान नगरपालिका असून इंग्रज काळापासून तिला महत्व आहे. प्रदीर्घ कालावधीनंतर ऑगस्ट महिन्यात नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून आगामी पंचवार्षिक निवडणूक मध्ये mahabaleshwar राजकारणामध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता जाणकारांनी वर्तवलेली आहे. नमस्कार, मी शिवानी, आपण पाहत आहात satara news. Mahabaleshwar हे पर्यटनाचे प्रमुख केंद्र आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या लाखो पर्यटकांना आणि व्यापाऱ्यांना चांगल्या सुखसुविधा मिळवून देण्यासाठी एक सुसंस्कृत व कुशल तसेच हुशार व्यक्तिमत्व असलेल्या नगराध्यक्षांची गरज आहे. mahabaleshwar पालिकेसाठी खुला प्रवर्ग आरक्षण पडल्याने शहरातील राजकीय मंडळींना आनंदाच्या उकळ्या फुटलेल्या आहेत. त्यामुळे आता नगराध्यक्षपदासाठी स्पर्धा तीव्र होणार असल्याचे चिन्ह दिसू लागलेले आहेत. नगराध्यक्षपद खुले असल्याने कुमार शिंदे लढणार हे नक्कीच, पण त्यांच्या विरोधात कोणत्या आघाडीतून कोण कोण लढणार याविषयी चर्चा सुरू झालेली आहे. सध्याच्या घडीला शहरात राष्ट्रवादी व शिवसेनेत मात्र असे नेते आहेत, तर शिवसेना ठाकरे गट देखील महत्वाची भूमिका या निवडणुकीत बजावू शकतो. राज्यात राष्ट्रवादी व शिवसेनेची युती असली तरी mhahableshwarमधील स्थानिक नेत्यांच्या माध्यमातून ही युती झालेली पाहायला मिळत नाही. त्यामुळे स्थानिक पातळीवर स्वबळाचा नारा देऊन काही उमेदवार आपले नशीब आजमावू शकतात. होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेसाठी दोन आघाड्या होतात की तीन हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. mhahableshwarमध्ये कित्येक वर्ष शेठ विरुद्ध साहेब असाच सामना रंगायचा, परंतु दोघांचीही पकड ढिल्ली झाल्याने व सत्तेपासून दूर राहावे लागल्याने हे दिग्गज कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. तर मग पाहूयात नक्की mhahableshwarच्या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये कोण कोण उमेदवार चर्चेत आहेत. पहिले नाव म्हणजे शिवसेनेतून माजी नगरसेवक असलेले कुमार शिंदे. हे गेल्या काही दिवसांपासून तयारीला लागलेले होते. स्वतःची आघाडी करून सर्वच प्रभागांमध्ये उमेदवार उभे करणार असून नाराजांवर त्यांचे लक्ष देखील असणार आहे. खुला आरक्षण पडल्याने ते स्वतः नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात दिसतील अशी खात्रीशीर माहिती सूत्रांकडून वर्तवली जात आहे. दुसरे नाव चर्चेत असलेले माजी नगराध्यक्ष DM Bawalekar हे शिवसेना ठाकरे गटात सक्रिय झाले आहेत. नगराध्यक्ष असताना त्यांनी अनेक कामे केली, त्यांचा फायदा त्यांना होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत असणारे तिसरे नाव म्हणजे किसन शिंदे. हे राष्ट्रवादीत पुन्हा रमले असून मंत्री मकरंद पाटील यांचा शब्द प्रमाण म्हणून काम करत आहेत. राष्ट्रवादीमध्ये त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सर्व घडामोडी घडत आहेत. तसेच नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत असणारे चौथे नाव म्हणजे नासिरभाई. गरिबांचा मसिहा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तसेच अनेक टर्म लोकप्रिय उमेदवार म्हणून यांची ओळख आहे. यांना देखील नगराध्यक्ष पदाची संधी मिळावी अशी यांच्या चाहत्यांकडून अपेक्षा निर्माण झालेली आहे.
नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी चर्चेत असणारे पाचवे नाव म्हणजे युसुफभाई. माजी नगराध्यक्ष, त्यात अनेक वर्ष नगरपालिकेत नगरसेवक म्हणून कारभार तसेच योग्य दृष्टीने चालावा अशी भूमिका घेणारे, एक सुशिक्षित भूमिका घेणारे, स्थानिकांचे प्रश्न वेळोवेळी मांडणारे अशी ओळख असणारे युसुफ शेख हे देखील नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात येण्याची चिन्हे दिसत आहेत. नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी चर्चेत असणारे सहावे नाव म्हणजे अफजल सुतार. नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, शहरात अनेक लोकप्रिय कामे, शहरात सर्वत्र चांगले संबंध तसेच मोठ्या प्रमाणावर युवक पाठीशी असून शहरातून चांगल्या पसंतीचे उमेदवार म्हणून ओळख असणारे अफजलभाई सुतार हे देखील नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी चर्चेत असणारे सातवे नाव म्हणजे सुनील शिंदे. पालिकेचे कामकाज जवळून पाहिलेले, पालिकेच्या कामाचा दांडगा अनुभव तसेच पूर्ण शहरात चर्चा या फक्त एका नावाची होत असताना माननीय मंत्री महोदय मकरंद पाटील हे सुनील शिंदे यांच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची चर्चा होत आहे. तसेच राजेश दादा ठाकरे गटाचे माजी नगरसेवक बंडूशेठ कुंभारदरे जिल्हा प्रमुख म्हणून यांची ओळख शहरात विविध समस्या मांडण्यात अग्रेसर असून आणि प्रशासनाकडून समस्यांचे निराकरण करण्यात यशस्वी असा नेता म्हणून यांची ओळख आहे. हे देखील नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात येणार अशी चिन्हे एकंदरीत पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच पाहिला गेलं तर महाबळेश्वरमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक ही अटातटीची होणार असून अनेक इच्छुकांना थोपवण्याचं काम नेते मंडळींना करावं लागणार आहे आणि त्यात ते किती यशस्वी ठरतात हे पाहावे लागणार आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशीच आणखी नगराध्यक्षांच्या चुरशी कोणाकोणाच्यात होणार हे पुढील भागात आपण पाहणार आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.